चाळीसगाव शहर ग्रामीण रुग्णालय चाळीसगाव, तालुका आरोग्य अधिकारी कार्यालय चाळीसगाव तसेच जय हिंद प्राथमिक शाळा, अनुसूचित जाती नवबौद्ध मुलांची निवासी शाळा यांच्या संयुक्त विद्यमानाने जागतिक डास दिवस विविध उपक्रम राबवून साजरा करण्यात आला. 2025 या वर्षीची थीम हिवताप विरुद्धच्या लढाईला जगासाठी अधिक वेगवान करूया. दरवर्षी 20 ऑगस्ट हा दिवस जागतिक डास दिवस म्हणून संपूर्ण जगात साजरा केला जातो. 1897 मध्ये सर रोनाल्ड रॉस यांनी डास आणि मलेरियाचा संबंध शोधून काढल्याच्या स्मरणार्थ हा दिवस साजरा केला जातो. जागतिक डास दिवसाचा इतिहास. 1897 मध्ये सर रोनाल्ड रॉस यांनी डासांच्या पोटात मलेरिया परजीवी शोधून काढले, ज्यामुळे डास मलेरिया पसरवतात हे स्पष्ट झाले. हा शोध मानवी इतिहासातील एक महत्त्वाचा टप्पा होता, कारण यामुळे डासांमुळे होणाऱ्या रोगांचा प्रतिबंध करण्यासाठी मार्गदर्शन मिळाले. या शोधाच्या स्मरणार्थ दरवर्षी 20 ऑगस्ट हा दिवस जागतिक डास दिवस म्हणून साजरा केला जातो. जागतिक डास दिनानिमित्त आज दिनांक 20/8/2025 रोजी सहसंचालक हिवताप डॉक्टर खतगावकर, जिल्हा हिवताप अधिकारी डॉक्टर प्रमोद सोनावणे यांच्या आदेशानुसार तसेच वैद्यकीय अधीक्षक वर्ग डॉक्टर मंदार करंबेळकर, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रशांत पाटील, वैद्यकीय अधिकारी श्रेणी 1 डॉक्टर वैदेही पंडित यांच्या मार्गदर्शनानुसार, सूचनेनुसार जय हिंद प्राथमिक शाळा व नवबौद्ध मुलांची निवासी शाळा येथे स्क्रीनवर व्हिडिओ क्लिप दाखवून तसेच रॅली काढवून तसेच प्रश्नमंजुषा घेऊन जागतिक डास दिवस साजरा करण्यात आला. तसेच विविध भागात डबक्यात गप्पी मासे सोडण्यात आले. कार्यक्रमाचे आयोजन दीपक ठाकरे व श्री चंद्रकांत चौधरी, आरोग्य सेवक, ग्रामीण रुग्णालय चाळीसगाव, चाळीसगाव शहर यांनी केले. शाळेतील मुख्याध्यापक, सर्व शिक्षकवृंद व सर्व विद्यार्थी मित्र उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी विशेष मार्गदर्शन हिवताप पर्यवेक्षक किरण बेलदार, विस्तार अधिकारी प्रदीप सोनावणे, कुष्ठरोग वैज्ञानिक अधिकारी हमीद पठाण, नर्सिंग ऑफिसर मानसी लोखंडे यांचे लाभले. तसेच विशेष सहकार्य जिल्हा परिषद आरोग्य विभाग जळगाव, जिल्हा हिवताप अधिकारी कार्यालय जळगाव, ग्रामीण रुग्णालय चाळीसगाव, तालुका आरोग्य अधिकारी कार्यालय चाळीसगाव येथील सर्व अधिकारी व कर्मचारी वृंद यांचे लाभले.